कारण आज लाखाचा पोशिंदा जगणं खूप गरजेचं आहे. नक्कीच मदत करण्याचा प्रयत्न करा. एक हात आपल्या बळीराजासाठी.
गोठे वाहून गेले. पुरामुळे पाच हजार सातशे पंच्याण्णव घरांची पडझड झाली आहे. मराठवाड्यातल्या एकूण पाच हजार आठशे त्र्याण्णव गावं प्रभावित झाली आहेत. तेवीस लाख शहाण्णव हजार एकशे बासष्ट हेक्टरवरची पिकं पाण्यात गेली आहेत, तर अठरा लाख वीस हजार हेक्टर शेतीचे पंचनामे पूर्ण झाले. एकोणतीस लाख छत्तीस हजार सहाशे अडुसष्ट शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा फटका बसला.
मित्रांनो, हा प्रश्न गंभीर आहे. जगाचा पोशिंदा शेतकरी राजा. आज आपण सुद्धा शेतकऱ्याचीच मुलं आहे. जरी आपल्या परिसरामध्ये हे पुराचं थैमान नसलं तरी पण अर्धा महाराष्ट्र या महापूर अतिवृष्टीने त्रस्त झालाय. म्हणजे आज घरामध्ये अन्न खायला नाहीये, जनावर गोठ्या सकट सगळं उद्ध्वस्त आहे, शेती उद्ध्वस्त आहे. त्यामुळे मित्रांनो, तुमच्या पद्धतीने जर तुम्हाला आर्थिक मदत किंवा कोणत्याही प्रकारची मदत शेतकरी राजासाठी करता आली तर नक्की करा. आपण पण आपल्या पद्धतीने नक्की मदत करण्याचा प्रयत्न करणार, कारण मी माझ्या हेल्प फाउंडेशनच्या माध्यमातून मदत करण्याचा प्रयत्न करतो. जिथे आम्ही गडकिल्ले संवर्धन, त्याचबरोबर जे काही मदत, म्हणजे आता मराठा मोर्चा झाला त्यावेळेस पण केली, बऱ्याच वेळा केलेली आहे. कितीतरी गडकिल्ले साफ करण्याचं पण कार्य केलंय. आणि आता ही वेळ आहे ती आज आपल्या बळीराजासाठी उभं राहण्याची. म्हणजे मी एक शेतकऱ्याचा मुलगा जरी असलो तरी मला ह्या गोष्टींची जाणीव आहे की आज त्याला काय अनुभवायला भेटत असेल. आज त्या प्रत्येक घरात दोन टायमाचं जेवण सुद्धा नाहीये, झोपण्यासाठी अंथरुण सुद्धा नाहीयेत किंवा जनावरांना चारा सुद्धा नाहीये. शेती तर गेली, बिचाऱ्याचं पुढचं पाच वर्ष उद्ध्वस्त झालंय. ते त्या बळीराजासाठी तशीच रसद प्रत्येक गावात पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि नक्कीच मित्रांनो, बळीराजाला सावरण्यासाठी फुल ना फुलाची पाकळी मदत ही नक्की करा, कारण तो जगला तर देश जगल, आज राज्य जगल. आणि आज प्रत्येक घरात येणारी भाकर ही त्याच्या पुण्याईमुळे, त्याच्या कष्टामुळे. त्यामुळं त्याच्या कष्टाचे चीज किंवा आपण आपल्या माध्यमातून आपल्या माध्यमातून जी काही थोडी मदत करता येईल ती करण्याचा प्रयत्न नक्की करा मित्रांनो, कारण आज लाखाचा पोशिंदा जगणं खूप गरजेचं आहे. नक्कीच मदत करण्याचा प्रयत्न करा. एक हात आपल्या बळीराजासाठी.